नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलचा डाटा जर लवकर संपत असेल तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते की मी तर माझ्या मोबाईलमध्ये काही यूजसुद्धा करत नाही, व्हिडिओ डाउनलोड करत नाही, व्हिडिओ अपलोड करत नाही, तरीही माझ्या मोबाईलचा इंटरनेट डाटा का लवकर संपत असेल? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशाप्रकारे कोणत्या सेटिंग तुम्हाला करायची आहे ज्यानंतर तुमचा डाटा इथं बेउफलानी इथं वाया जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ इथं स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, इथं गुगल फोटोज इथं तुमच्या मोबाईलचं इथं उघडून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, गुगल फोटोजवर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी इथं काय होते की तुम्ही कोणताही व्हिडिओ इथं रेकॉर्ड करता, फोटो पाहता आणि व्हॉट्सअपवरून कोणताही फोटो आला, व्हिडिओ आला तर तो इथं बॅकअप होऊन जाते, बॅकअप बनते इथं त्याचं. तर याने काय होते, तुमच्या मोबाईलचा जो इंटरनेट डाटा आहे तो जास्त स्पीडने इथं वापरला जातो. तर मित्रांनो, तुम्ही काहीही नाही केलं तरी तुमचा आपोआप इथं डाटा यूज होतो विनाकारण. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला तुमचा लोगो दिसेल, तर याच्यावर लोगोवर तुम्हाला इथं ओके करायचं आहे. फोटो सेटिंग हे नाव तुम्हाला दिसेल, याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि फोटो सेटिंग या नावावर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला बॅकअप हे नाव दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बॅकअपवर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि खाली खाली स्क्रॉल केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला मोबाईल डाटा यूज हे नाव इथं पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये इथं अनलिमिटेड नावावर इथं कोणाच्याही मोबाईलमध्ये अनलिमिटेड नावावर इथं टिकमार इथं ओके असते मित्रांनो. तर तुमचं काय होते, ज्यावेळेस तुमचे फोटो आणि व्हिडिओ तुम्ही पाहता तर तुमचे ते आपोआप इथं बॅकग्राऊंडमध्ये सेव्ह होऊन जातं. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर इथं बॅकअप तुमचं बनते तर मित्रांनो, इथं तुम्हाला 30 MB इथं सेट करून घ्यायचं आहे. आणि 30 MB set केल्यानंतर मित्रांनो, इथं तुमचा डाटा जास्त प्रमाणात वाया जाणार नाही, म्हणजे दररोज तुमचा 30च MB data तुमचा इथं मित्रांनो जाणार. तर मित्रांनो, तुमची झाली ही 1 नंबरची सेटिंग. हे सेटिंग केल्यानंतर तुमचा जास्त प्रमाणात डाटा इथं वाचेल. तर मित्रांनो, तुम्हाला 2 नंबरची सेटिंग काय करायची आहे, तर मित्रांनो, इथं तुम्हाला यूट्यूब ॲप्समध्ये जायचं आहे आणि मी माझी इथं यूट्यूब ॲप्स ओपन केलेली आहे. आणि यूट्यूब ॲप्स ओपन केल्यानंतर मित्रांनो, इथं तुमच्या जो प्रोफाईल फोटो आहे, इथं लोगो आहे, त्याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं वरच्या कोपऱ्यांनी इथं सेटिंगचं ऑप्शन दिसते, तर याच्यावर ओके करून मित्रांनो, इथं तुम्हाला सर्वात आधी जनरल ऑप्शन दिसते, त्यानंतर अकाउंटचं ऑप्शन दिसते आणि त्यानंतर डाटा सेविंग हे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, इथं तुम्हाला डाटा सेविंगवर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जर अशा प्रकारे ऑफ असेल तर तुम्हाला इथं ऑन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे जेव्हा तुम्ही ऑन कराल तर मित्रांनो, इथं तुमच्या मोबाईलमध्ये डाटा सेवर इथं यूट्यूबमध्ये लागून जाईल. तर याने काय होईल मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेसही व्हिडिओ बघता तर तुमच्या व्हिडिओची क्वालिटी इतकी HD दिसते की त्याने तुमचा डाटा एकदम बेउफलानी इथं वाया जातो. तर मित्रांनो, ही सेटिंग केल्यानंतर तुमच्या मोबाईलचा डाटा इथं वाया जाणार नाही. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूब दिवसभरही पाहिलं इथं तर तुमचा डाटा इथं तुम्हाला दिवसभरही इथं सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथं तुमच्या मोबाईलमध्ये डाटा संपणार नाही. तर मित्रांनो ही झाली आपली 2 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं आहे तर इथं आपल्याला 3 नंबरची सेटिंग करून घ्यायची. तर मित्रांनो इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलचं इथं व्हॉट्सअप उघडून घ्यायचं आहे. तर व्हॉट्सअप उघडल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला 3 टिंब पाहायला मिळतात. या 3 टिंबावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि 3 टिंबावर ओके केल्यानंतर मित्रांनो याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेटिंगवर ओके करायचं आहे आणि सेटिंगवर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला स्टोरेज हे अँड डाटा हे नाव पाहायला मिळते. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. याने काय होते मित्रांनो, तुमच्या व्हॉट्सअपवर जेही फोटो व्हिडिओ येतात ते बॅकग्राऊंडमध्ये इथं आपोआप सेव्ह होतात. तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, हे सर्व बॅकग्राऊंडमध्ये इथं सेव्ह होतात. तर मित्रांनो इथं तुम्हाला when using mobile data हे ऑप्शन पाहायला मिळते. तर मित्रांनो याच्यात तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो इथं तुमच्या मोबाईलमध्ये इथं सर्व हे टिकमार्क असतील आणि इथं ओके असेल तर मित्रांनो इथं तुम्हाला सर्व इथं अनटिक करून टाकायचे आहे आणि अनटिक केल्यानंतर मित्रांनो इथं ओके करून टाकायचं आहे. याने काय होईल, जर तुम्ही फोटो व्हिडिओ स्वतःहून डाउनलोड केल्याशिवाय इथं काहीही डाउनलोड होणार नाही. तर मित्रांनो याने काय होईल, तुम्ही स्वतःहून कोणताही व्हिडिओ इथं बघायचा असेल, डाउनलोड केला, फोटो डाउनलोड केला तरच डाउनलोड होणार, नाहीतर स्वतःहून इथं डाउनलोड होणार नाही. तर मित्रांनो ही झाली तुमची 3 नंबरची सेटिंग. आणि मित्रांनो आपल्याला 4 नंबरची सेटिंग काय करायची आहे, तर मित्रांनो 4 नंबरची सेटिंग एकदम महत्त्वाची आहे मित्रांनो. तर इथं काय होते, तुम्ही जेवढेही ॲप्स वापरता तर मित्रांनो तुम्हाला माहीत नसते की त्या ॲप्समुळे आपला डाटा कसा काय इथं जात असतो. तर मित्रांनो तुमचा डाटा इथं तुम्ही कोणतेही ॲप्स वापरता तर तुमचा डाटा इथं बेउपलानी तसाच जातो. तर तुम्हाला मी एक कोणतीही इथं ॲप्स घेतो, तर मी इथं क्रोम ब्राउझर घेतो आणि क्रोम ब्राउझर इथं घेतल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला टिकमार इथं टिंब दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला डाटा युजेस हे नाव तुम्हाला पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला काही इथं काय करायचं आहे, तर इथं बॅकग्राऊंड डाटा हे नाव इथं तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो ही टिकमार जर ऑन असेल तर मित्रांनो याने काय होते, तुमच्या मोबाईलचा जो डाटा आहे तो इथं ॲप्समध्ये बेउपलानी इथं खर्च होतो. तर मित्रांनो हे तुम्हाला ऑन असेल तर ऑफ करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्या ॲप्सचं असंच करून घ्यायचं आहे, ऑन असेल तर मित्रांनो याने काय होते, तुमच्या मोबाईलचा डाटा इथं बॅकग्राऊंडमध्ये तसंच वाया जातो, तर तुम्हाला इथं ऑफ करून घ्यायची आहे. तर मित्रांनो ही सेटिंग खूप महत्त्वाची आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला ज्याही 4 सेटिंग सांगितल्या त्या सेटिंग तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.